भगवंताला बघायला सुद्धा तिसरा डोळा लागतो. मनुष्याचा तिसरा डोळा म्हणजे त्याचं ज्ञान आहे आणि ज्ञानानं भगवंताला पाहिलं जातं, नाही का? अरे अरे अरे, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? बाळ बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये असत, बाळ जेव्हा आईच्या पोटामध्ये असतं तेव्हा आईच्या हृदयाला दूध नसतं. आईच्या पोटातून बाळ जन्माला येत तेव्हा आईच्या हृदयाला दूध चालू होत. मग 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 डॉक्टर इंजेक्शन भरतो, काही घटाघटा पिऊन होते? नाही नाही नाही. त्याच ठिकाणी त्याच वेळा, त्याच ठिकाणी त्याच वेळा त्या दुधाची उत्पत्ती करणारा तिथं कोणीतरी असतो. त्याला परमेश्वर म्हटलं जातं, त्याला परमेश्वर म्हटलं जातं, त्याला परमेश्वर म्हटलं जातं. परंतु त्याच परमेश्वर आमचा विश्वास राहिलेला नाही आहे, त्याच भगवंत आमचा विश्वास राहिलेला नाही आहे. आजकालची काही लेकरं काय म्हणतात, देवावर विश्वास ठेवला असता, देवावर विश्वास ठेवला असता, परंतु काय दिलं मला देवानं? काय दिलं म्हटलं की पायातला चप्पल काढायचं आणि त्याला हाणायचं आणि त्याला म्हणायचं, तुला 2 करोड रुपये देतो, तुला 2 करोड रुपये देतो, तुझे दोन डोळे काढून दे. असा कोणता पात्र आहे इथं? इथं असा कोणता पात्र आहे 2 करोड मध्ये दोन डोळे देणारा? कोणी आहे का? कोणी नाही, कोणी नाही. मग लक्षात घ्या, 2 करोड रुपयाच्या वर दोन डोळ्याची किंमत असेल तर या त्या देहाची किंमत करता येणार नाही माझ्या मायबापांनो. असा अनमोल असा देह तुम्हाला परमेश्वराने दिलेला आहे. पण आजकालचे काही लेकरं काय म्हणतात? पण आजकालचे काही लेकरं काय म्हणतात? हा देह मला का देवाने दिला का माझ्या आई बापाने दिला? अरे लेका, आई बापाच्या हातात जर देह द्यायची ताकद असली असती तर इथला पाय इथं, इथला हात इथं, इथलं नाक इथं, इथलं कान इथं नाही का बसवता आलं असतं? आई बापाच्या हातात जर देह द्यायची ताकद असली असती तर कुणाची पोरं आंधळी पांगळी किवडी का झाली असती? एकसारखं फाउंडेशन झालं असतं, नाही का? हा देह आई बापाने नाही, देवाने दिलेला आहे. ज्ञानोबारायांनी 16 वर्षात ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला. ज्ञानोबारायांनी 16 वर्षात ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला, पण आमच्या जातीला त्यातल्या दोन ओव्या सुद्धा पाठ नाहीत. आमच्या जातीला काय पाठ आहे? दिल दिया दर्द दिया, दिल दिया. जळके करा, तिकडे काय काम आहे? अरे दिल देना है, अरे दिल देना है तो दिल से दे दिल, दिल लेके मुकरने वाले से न मिल. अरे दिल देना है तो इस भगवान को दिल दे, वो दिल ले भी सकता है और दिल दे भी सकता है, इस भगवान को दिल दे.
पण आमचं दिल दुसरीकडे पडतंय. हाती का खंडाळा म्हणतोय, त्याच्या माझं गटोळ पुरलंय खंडाळ्याला, नाही का? ज्ञानोबारायांनी 16 वर्षात ज्ञानेश्वरी ग्रंथ दिला, पण आमच्या जातीला 16 श्लोकाला काय म्हणताय? 16 वर्ष धोक्याचं ग, 16 वर्ष धोक्याचं, 16 वर्ष धोक्याचं ग.
16 वर्ष धोक्यात ग, 16 वर्ष धोक्यात, 16 वर्ष धोक्यात ग, 16 वर्ष धोक्यात.
16 वर्ष धोक्याचं नाही, काय तर शिकण्याचं आहे, काय तर घेण्याचं आहे. अवघ्या 16 वर्षी माझी माऊली जगाची आई झाली. अवघ्या 16 वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण बांधलं. अवघ्या 16 वर्षी शंकराचार्यांनी शंकर भाष्य लिहिलं. अवघ्या 16 वर्षी स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केलं. मग 16 वर्ष धोक्याचं आहे का शिकण्याचं आहे? अरे 16 वर्षात काय साधता येते ते साधलं पाहिजे. भगवंताची सेवा केली पाहिजे, देशभक्ती वाढवली पाहिजे, आई वडिलांची सेवा केली पाहिजे. पण आई वडील त्या लायकीचे लागतात बरं का. आई वडील त्या लायकीचे लागतात. आईच्या पुण्यानं मुलगा सुशील बनतो, आईच्या पुण्यानं मुलगा सुशील बनतो, बापाच्या पुण्यानं बुद्धिमान, कोणाच्या पुण्यानं धार्मिक आणि स्वतःच्या पुण्यानं भाग्यवान. आई बापाचं पुण्य लागतं तेव्हा मुलं कुठं परमार्थ निघतात. नाही तर बापाला पॉप संगीत ऐकाय सवय असली की मग पोरगं गाणं डिस्को करणार. आई बापाला चांगलं वळण पाहिजे, तसं मुलं शिकतात नाही का? पूर्वी काळ होता माहितीये का? पूर्वी काळ होता, बाप लवकर उठायचे, हरिपाठ म्हणायचे, श्लोक म्हणायचे. त्या हरिपाठाच्या आणि श्लोकाच्या आवाजाने लहान लहान लेकरं उठायचे. बाबा हरिपाठ म्हणतायत, बाबा श्लोक म्हणतायत, आपण उठलं पाहिजे, आपण म्हटलं पाहिजे. पण आता ते दिवस राहिले का? आता हे पाव पाव म्हणले की आवला डोळेचे जोडते नाही का? चाटाने पावातच दिवस चाललाय. हा, हे संस्कार पाहिजे ते कुणावर? छोट्या छोट्या बाळावर नाही का? हो मावशी, तुम्हाला लहान मुलं आवडतं का? लहान मुलं 5 वर्षाचं छोटंसं गुडगुड आवडतं का? ते जर रस्त्याने चाललं तर आम्ही काय म्हणतोय, बाळा इकडे या, एक पप्पी द्या म्हणतो का नाही? तसं म्हातारा माणूस चाललं तर कधी म्हणतो, आजोबा इकडे या, एक पप्पी द्या, कोण म्हणतं का? नाही म्हणता येणार, नाही म्हणता येणार. तसं लहान मुलांनी चांगला संस्कार सांभाळला पाहिजे, चांगला परमार्थ केला पाहिजे. हे म्हातारे झाले ते आपल्याला शिकवायला आपले गुरु आहेत नाही का? आई बापाची चांगली सेवा करा, वाईट कुणाला चिंतू नका, वाईट कुणाचं करू नका, जातीभेद मानू नका. वाईट कुणाचं करायचं नाही बरं का. आमच्या गल्लीत एक वाईट बोलणार आहे, कायम वाईट बोलतं. एक तात्पर्य सांगतो तुम्हाला आठवलं म्हणून.
वाईट कुणाचं करायचं नाही बरं का. आमच्या गल्लीत एक वाईट बोलणार आहे, कायम वाईट बोलतं मावशी, कायम वाईट बोलतं. समोरून जायचं म्हणलं की भीतीच वाटतं, कायम वाईट बोलतं. एकदा घरात त्याच्या लग्नाचा कार्यक्रम होता. एकदा त्याच्या घरात लग्नाचा कार्यक्रम होता. थोरला मुलगा आला, थोरल्या मुलग्याला आबाला ताकीद केली. म्हटलं, आबा, घरात लग्नाचा कार्यक्रम आहे, वाईट मंगळ काय बोलायचं नाही, गप्पच बसायचं. म्हातारा बिचारा काय बोललं नाही, गप बसलं. धाकटी सून आली, सुनान सांगितली, हा बाबा, ऐकलं का, आपल्या घरात लग्नाचा कार्यक्रम आहे, वाईट मंगळ काय बोलायचं नाही, गप्पच बसायचं. म्हातारा बिचारा काय बोललं नाही, गप्पच बसलं. शेजारी पाजारी आले, शेजारी पाजाऱ्यानं पण सांगितलं. म्हटलं, आबा, घरात लग्नाचा कार्यक्रम आहे, वाईट वगैरे काय बोलायचं नाही, गप्पच बसायचं. म्हातारा बिचारा काय बोललं नाही, गप बसलं, कारण त्याला वाईट बोलायची सवय होती. लग्नाचा काळ जवळ आला, पाहुणा पै वराड आलं, आलं ते आलं, आबा जवळ आलं. आबाला म्हणते, आबा, घरात लग्नाचा कार्यक्रम आहे, वाईट वगैरे काय बोलायचं नाही, गप्पच बसायचं. म्हातारं भडकलं मावशी, म्हातारं चिडलं. म्हातारं म्हणतंय, माझा बोलायचा संबंधच काय, तुमचा नवरा मरो, नवरी मरो, नाही तर मानवाला आग लागो म्हणला. आपण बोलून टाकायचं ते टाकायचं नाही का, म्हणून वाईट कोणाला बोलू नका. म्हणून म्हणते, वेडी झाले बाई मी आता, वेडी झाले ग, वेडी झाले बाई मी आता, वेडी झाले ग, आणि वेडी झाले बाई मी आता, वेडी झाले ग, वेडी झाले बाई मी आता, वेडी झाले ग.
वेडी झाले बाई मी आता, वेडी झाले ग, वेडी झाले बाई मी आता, वेडी झाले ग.